कशाला आम्ही भिकाऱ्यावाने तुमच्या इथे काय मला म्हणे भिकारी म्हणे. आणि हा मला सांगायचंच राहिलं, मला ते थंबनेल बघून आहे ना अक्षरशः रडायला आलं.
शिवाय भोसड्यात जा भोसड्यात. अरे नीट तरी बोल, तुला बोलताय तर काय भोसड्यात जा भोसड्यात.
हा आता त्या दिवशी काय म्हणे भोसड्याचा भोसड्यात अजून ऐकन, पण मी खरी आहे मला माहितीये, मला कोणी दाबवलं तरी मी बोलणारच.
मम्मीला काय म्हणी, एकतर ह्या घरात मी राहीन नाहीतर ही राहीन. मग आलो आम्ही निघून.
मला ते मला ते थंबनेल बघून आहे ना अक्षरशः रडायला आलं.
मी तुमची माफी मागते.
खरंच
आ
खरंच मला रडायला आलं ते थंबनेल बघून, मला रडायला आलं. तिकडून दाजी,
दाजी नको बोलू.
सॉरी तिकडून तुमचा भाऊ, भूमी कुत्री, भूमी तू कुत्री, भूमी तू कुत्री, कुत्री,
<laughs>
भूमी तू कुत्री, तो मोठा चष्मा, भूमी तू कुत्री. अरे काय किती सिंपत्ती घेणार अजून, मला सांगा.
आ आ
मला वाटलं तर मेसेज करा तुम्ही, सिंपत्ती तरी किती घेणार आहे. हे बघा,
खोटे अश्रू, खोटे खोटे, तुम्ही खोटे, एकदम खोटे अश्रू आहे रे.
अरे किती ते खोटे अश्रू, किती ते खोटे अश्रू. आता भले मला सगळे नाव ठेवत असतील, मला माहित आहे, अजून सिंपत्ती घ्या, मला काय घंटा फरक पडत नाही त्याच्यात. अजून सिंपत्ती घ्या तुम्ही, तेच काम करणार आहे तुम्ही. आणि जर माझी लायकी नसेल तर तुमची तर काहीच लायकी नाही, तुमची समजली लायकी कालच्या व्हिडिओवरनं समजली, नुसती सिंपत्ती.
कसं शिव्या काय देते शिव्या, भोसड्यात जा भोसड्यात. अरे नीट तरी बोल, तुला बोलताय तर काय भोसड्यात जा भोसड्यात.
हा आता त्या दिवशी काय म्हणे भोसड्याचा भोसड्यात, आणि मग आता मला म्हणे भूमी तू कुत्री.
<laughs> कसं होतं माहितीये का, ते कुत्र्याचा शब्द आहे ना, नीट एकदा बघा काय झालं होतं काय नाही.
आई शपथ सांगते, एवढा हसायला येतंय ना. आणि आम्हाला म्हणत्या,
कुत्र्यासारखे भुकतात फक्त आम्ही एवढं म्हणलो होतो, त्यांनी स्वतःच्या अंगावर बळच सोडून गेलं. कुत्री कुत्री आम्ही कुत्री.
मी तर कुणाला कुत्री बित्री म्हणलेलं नाही नाव घेऊन. आता ज्यांनी ओढलं त्यांनी, आणि मला काय फरक पडत नाही, मला कुत्री म्हणा नाही तर काय म्हणा. कमेंट्स मध्ये जे असतात तू येडे लोक, ते मला म्हैस बीस म्हणून जातात. अरे राहू द्या, मी म्हैस तर म्हैस, मी कुत्री तर कुत्री, मला काय फरक नाही पडत. तुमच्या भावाला एकदा फोन करा आणि सांगा माझी बायको कुत्री, आणि फोन ठेवून द्या.
<laughs> एकदम म्हणजे कसं कसं रडायचं आहे ना, कसं रडायचं आहे ना.
अरे कसले भंगार लोक यार.
आ आणि लगेच शपथ घेऊन सांगायचं मी चाळीस हजार रुपये भरले, मी चाळीस हजार रुपये भरले. ज्या वेळेस भाऊ तू चाळीस पंचेचाळीस हजार रुपये भरत होता ना, घे आईची शपथ, आम्ही दोघं भाऊ एक अख्खं घर चालवायचो.
अहो ऐका ना, अहो ऐका ना, मी काय
हा हे ध्यानात ठेवू काय राजा,
कुठं चाळीस हजार म्हणल्या तो?
म्हणते.
ते नाही का जागा घेतली तो पैसे भरत होता.
बापरे, हा.
आ?
तूच मारला.
तूच भरलं, आम्ही असंच काहीच नाही केलं आम्ही, आहे ना.
आम्ही असं वाटतं फक्त. बघ.
हा?
यार.
चाळीस हजार भरले म्हणजे आम्ही घरात पैसे देऊन मी चालत होतो घर बोल, माझे पैसे घरात द्यायचे खर्चायला
आणि काय
हा
आणि त्यांचे भाड्याला जात होते.
अरे जाऊ द्या ना, त्यांनी चालवलं, मोठेपणा घेत आले, घेऊ द्या ना.
गप ना, त्यांनी खर्च केलाय. हा
हा
अरे ठीक आहे ठीक आहे, त्याने खर्च केला बोलला ना तो.
शांत बस. हा आता तुम्हाला मी सगळ्यात पहिले स्टार्टिंगला सांगतो काय. केक लावला धाबा, ए भूमी थांब शांत बस.
मग त्यांच्या चष्म्याला खर्च नाही केला त्यांनी, आम्हाला घरातच केलाय.
केक लावला विनूला, मी मस्करीत लावला, तोंडालाच लावला, त्यांनी मला साट करून मारलं. दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, दुसऱ्या वेळेस त्यांनी व्हिडिओ चालू केला मम्मी समोर, बरं का, मम्मी समोर व्हिडिओ चालू केला. मग त्याच्यावर काय झालं की मम्मीला काय म्हणे ती ऋतू वहिनी, ती नाही ती ऋतू, मम्मीला काय म्हणे, नाही जाऊ दे का, एवढं नाही बोलायचं आपल्याला, अगे एवढं नाही सर, मला नाही आवडत एवढं काय नाव बिव घेऊन जास्त बोलायला.
ऋतू नाही ऋती. अहो मला अरे यार,
कसं आपण पहिल्यापासून मानत आलो, पण राग आला म्हणून मी बोललो त्या आताच्या व्हिडिओमध्ये. पण काय म्हणे मम्मीला काय म्हणे, एकतर ह्या घरात मी राहीन नाहीतर ही राहीन. मग आलो आम्ही निघून, सारखं सारखं कवर आस
मग तू राहा तुझ्या घरात. अगं तू राहा, भर भाडं भरती ना तू, तू घर चालवती, मग का राहू ना आम्ही तुमच्या, कशाला आम्ही भिकाऱ्यावाने तुमच्या इथे, काय मला म्हणे भिकारी म्हणे. आणि हा मला सांगायचंच राहिलं, काय म्हणले का मी रान ही व्हिडिओ नाही बघत नीट, मी रान मोकळं सोडलं, ह्यांना रान मोकळं भेटलं, मी हिच्या कपड्यांवरून नाही बोलू, हिला कोण, भूमी किती खोटी आहे, भूमी किती खोटी आहे. आणि ती ऋती काय म्हणे, ती बाई किती खोटी आहे बघा, ती बाई, ती बाई किती खोटी आहे. अरे मी खोटी असली तरी तुमच्या बोलण्याचा अंदाज तसंच कसं, तुम्ही माझ्या, मी तुमचं नाव घेतलं नाही पहिले तर कुत्री म्हणून, तरी तुमच्या अंगावर ओढून घेतलं, तुम्हाला माहिती मी तुम्हाला म्हणलं बरोबर ना. मग तसंच तू मला पण माहिती की तुम्ही कशावरनं बोलले आणि कशावरनं नाही. दूध खुळी नाहीये मी, मला पण कळतं तुम्ही कशावरनं बोलते आणि कशावरनं नाही. माझ्या कपड्यांवरनं बोलले का माझ्या फिरण्यावरनं बोलले, तिथंच कळत.
फिरण्यावरून नाही बोलले का? फिरण्यावरून बोलले असं तर मागच्या वेळेस नाही का आपण फिरायला गेलो होतो तेव्हा का नाही बोलले?
हा फिरत तर तिथं पण होतो, फिरत तर तिथं पण होतं, मग तिथं नाही बोलले रान मोकळं
आ आणि भूमे किती खोट, किती खोट आहे ना, नवऱ्याच्या मागे लागली नव्हती गोव्याला जातानी. आ गोव्याला जाताना नवऱ्याच्या मागे लागली नाही.
लागले. आणि हा ते सोडा, काय तर म्हणे तिथं घेतले मम्मीने कपडे आणि मला येऊन बाई म्हणलं ही काय लोकांना गंडव्यागिरी चालवली काय माहिती का. आता लोकांना फक्त भूमी खोटी दाखवण्यासाठी काय म्हणायचं, मला तर बिलकुल आठवत नाही कुठेच, मला या बाईचं आठवत नाही का मी म्हणलं असं, मी मम्मींच्या आवडीने कपडे घेतले आणि घेतले, मी तसेच कपडे घातले आणि तशीच आले. तर काय म्हणे का मला कपडे आवडले नाही, मला हे आवडले नाही, अशी भूमी मला म्हणली.
हम्म.
अगं खोटं बोलायची पण एक लिमिट आहे, आणि खरं वाटेन असं बरं लोकांना वाटत असं गज तुझं खरं, मला काहीच तुझं खरं वाटत नाही, आणि जे माझे आहेत त्यांना पण तुझं खरं वाटत नाही, बाकी मला काय फरक नाही पडत.
आणि विषय विषय माझ्या अंडरपॅन्टीचा काढला होता ना तू विन्या, तुला सांगतो माझे अंडरपॅन्ट फाटेल असू नाही तर कशी असू, त्यावेळेस मी तिला बोललो होतो ते अंडरपॅन्ट फाटेल, आमचं गंज भांडणं झाले, पण मी तिला सांगितलं काय की पुढच्या वेळेस तिने असं करायला नको म्हणून मी तिला बोललो होतो बरं का. काय ग अरे अंडर अंडर पॅन्टीचं ग, अंडर पॅन्टी म्हणजे तुझ्या अंडर पॅन्ट फाटेले.
मी तर ते बघितलंच नाही. हा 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 मग त्याच्यावरनं भांडणं झाली का?
हा तू सांग, जाऊ दे भूमे, तू सांग सर्वात पहिले काय झालं होतं? केक कोणी लावला? मी लावला.
हा, केकचं भांडण झालं.
मी आजपर्यंत मस्करी करत आलो.
बरं ऐका ना, अंडरपॅन्टीचं तुम्ही भांडण काढून राहिले का?
हा <laughs>
हे तर मी बघितलंच नाही. अरे देवा, आता रडू रडून दाखवते आणि अंडरपॅन्टीचं काढता का?
हसू येते हसू आता अंडरपॅन्ट आला.
बर बर बर, ऐका आता तुम्ही ह्याला बोलतानाच ना मग पुढच्या व्हिडिओत हे तर मी बघित, देवा शप्पथ सांगते, मी हे अंडरपॅन्टीचं बघितलं नाही.
थोड्या वेळ थोड्या वेळाने म्हणा ना.
ह्यांनी मला आता सांगितलं. आता मुद्दे तुम्ही उकरून काढून राहिले का? मला लय मुद्दे उकरून काढायला. आणि हा प्रत्येक व्हिडिओत म्हणणार मला काय बोलायचं नाही, आता मला बोलायला लावू नको, आता मला बोलायला लावू नको संदीप, मला बोलायला लावू नको, मला बोलायला ती ऋती मग बोलायला लावू नको, मला नाही बोलायला आहे, बोल बोलायला लावू नको.
<laughs>
आणि बोलून तर सगळं जात्या.
एक सांगा मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो आम्ही, चुकी कोणाची आहे हे फक्त कमेंटमध्ये जास्त करून सांगा, कोणाची चुकी आणि कोणाची चुकी नाही आहे.
अहो जाऊ द्या ना,
आणि झाला विषय काय, घर फोडायचं घर फोडायचं घर फोडायचं. आता पण सांगतो, घर भूमीने फोडलेलं नाहीये. आता तुम्ही मला पण ते कमेंट वगैरे करताना संदीप तू बैल आहे, भूमीचा बैल आहे, भूमीचा बैल आहे, तर तुम्हाला काय करायचं ते करा, कारण की मी ऐकलं नाही, भूमीचं नाही ऐकलं, मी माझ्या स्वतःच्या मताने आलेलो आहे इकडं.
अहो जाऊ द्या ना,
आधी सांग यांना तू पण तुझ्या मताने.
अहो जाऊ द्या. हो बोलणाऱ्यांना मला म्हैस म्हणताना त्यांनी स्वतःने आरशात बघावा आधी आणि मग मला म्हैस. चला हो, त्यांचं सोडा, ते तर बाहेरचे कोण कुठले येडे डोक्याचे लोक आहेत ती सगळी कमेंट्स करणारी. कालच्या व्हिडिओत मी बोलले ना का सबस्क्राईब मी जे कमेंट्स करणाऱ्यांना, तर एक बाईला मध्ये की तू त्यांनाच बोलते का, त्यांच्यामुळे तुझी कमाई होते आणि तू त्यांनाच नाव ठेवते का?
हा हा
पहिली गोष्ट म्हणजे हिने मला सबस्क्राईबच केलेलं नाहीये आणि ही माझ्या कमेंट बॉक्स मध्ये येऊन मला शिकवू राहिलेली.
हा
अहो बाहेरचीच घाण घाण करतात,
बाहेर
हा बाकी काहीच
बाहेरचीच घाण.
मागं कसं माहितीये का आदित्य, आपल्या पब्लिकला माहिती आहे
आपल्या पब्लिकला माहिती आपण कसं आहे.
हा मला काय फरक नाही पडत, बोलू द्या.
आपण कसं आहे कसं नाही.
चला मी एवढं ऐकलं ना, मी अजून ऐकन, पण मी खरी हे मला माहितीये. मला कोणी दाबवलं तरी मी बोलणारच आहे. म्हणजे मी अशी ए भूमी तो कुत्तरी, भूमी तो कुत्तरी असं तरी नाही बोलत ना, अशा उड्या मारू मारू तरी नाही बोलत ना. आणि चालले मला सांगायला
आणि भरपूर जण म्हणतात तुझ्या बायकोला जरा गप कर, तुझ्या बायकोला जरा गप कर.
नाही होत गप मी.
का हीच कमेंट तुम्ही त्यांच्या का तुमच्या त्यांच्यावर का बरं करत नाही? का का करत नाही तुम्ही सांगा ना नेमके आम्हाला, आम्ही चुकतोय का कुठं? हा मला फक्त हे सांगा, भांडणं कशावरून झाले?
अहो जाऊ द्या ना.
आता पण तुम्हाला सांगतो, आतापर्यंत ते भरपूर खोटं बोललेले, तुम्ही डायरेक्ट त्यांचे मुद्दे आहे ना टाका खाली. मी चुकीचा वाटत असेल तर मला सांगा.
हा बरं, आता क्लिअर मुद्दा भांडणाचा
आणि मी बायकोचं ऐकलेलं नाहीये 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 हे परत तुम्हाला सांगतो.
सुरुवात. बरं मी लोक कोणत्या अर्थाने मला घरफोडी म्हणते मला काहीच कळत नाही.
हा
काय अर्थाने भांडण झालं त्यांच्या बर्थडे वरून सुरुवात केली त्यांनी, केक लावला असेल यांनी मस्करीत भांडले ते, बरं ठीक आहे, तिथं विषय सोडला.
सारखं झालं काय?
रात्री आम्ही स्टोऱ्या नाही ठेवल्या.
नाही.
जर ते आमच्याशी एक शब्द प्रेमाने बोलले असते, येऊन जर एखादा शब्द जरी प्रेमाने बोलले असते ना, माग जसं सोडून दिलं ना, तुमचा जो मोठेपणा दाखवलेला, रुबाब दाखवलेला, आम्हाला बोललेलं, तसं त्यावेळेस पण सोडून दिलं असतं. पण ना तुम्ही आमच्याशी तेव्हा चांगले बोलले ना दुसऱ्या दिवशी सकाळी चांगले बोलले, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही जो धिंगाणा केलाय व्हिडिओ काढून, पहिले तर आदल्या रात्रीचा व्हिडिओ सोडला, परत दुसऱ्या दिवशी त्या आता लय घाण आलं तोंडात, त्या बाईनी व्हिडिओ काढला, माझ्या समोर असा कॅमेरा घेऊन आली नाचत नाचत आणि व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ सोडला तिने. आणि त्याच्यात पण मग ह्यांची अपेक्षा काय, परत हे अॅनिव्हर्सरीची स्टोरी नाही ठेवली म्हणे.
हम्म.
यांची अपेक्षा काय, एवढं तुम्ही करून परत आम्ही तुमची अॅनिव्हर्सरीची पण स्टोरी ठेवावी? अरे काय,
म्हणजे कसं झालं माहितीये का, ते चुकी करायची तर करायची, वरून म्हणायची मी चुकी नाही केली.
हा,
हा, तुमचं
ए
आणि पटवून
असं
सोड, जाऊ
द्यायचं,
झालं.
दे, कुठे त्यांच्या यायला सिंपती
हा.
अहो पटवून द्यायचं, बाकी काही नाही.
खाऊ राहिले.
मला मला फक्त एवढंच म्हणायचं होतं का किती खोटी सिंपती खावी यार, किती खोटी सिंपती खायची तुमची सिंपती खायची पण एक लिमिट असते.
ए जाऊ दे, दे सोडून, चल, यांच्या कुठं नादी लागायचं. हा.
नुसतं काही झालं रडू रडू दाखवलं म्हणजे तुम्ही काय लोकांच्या तुमच्या बाजूने ओढू राहिले, काय ओढायचंय ते ओढा. मी एकटी खमकी आहे सगळ्यांशी लढायला, मला काय फरक नाही पडत, पण मी खरी आहे तर मी खरीच आहे, आणि माझा नवरा आणि माझा दीर खरा आहे तर खराच आहे, बस मला इतकंच बोलायचंय.